गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
महत्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई गुन्हे शाखा बिहारमधील 3 रहिवाशांना अटक केली, अवैध शस्त्रास्त्रे जप्त. नमस्कार, Gunheshodh News Network आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबई गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने गुरुवारी रात्री बिहारमधील 3 रहिवाशांना भायखळ्यातील पायघोणी परिसरातून अटक करून शस्त्रांचा साठा जप्त केला. आरोपी अभिषेक कुमार पटेल वय वर्ष 24, सिद्धार्थ सुमन उर्फ गोलू वय वर्ष 23 आणि रचित मंडल उर्फ पुष्पक वय वर्ष 27 यांनी त्यांच्या अटकेच्या 2 दिवस आधी मुंबईत शस्त्रे आणली होती. भायखळा येथील पीडी मेलो रोडवर प्रभू हॉटेलजवळ सापळा रचून तिघांना पकडण्यात आले. त्यांच्याकडून 2 पिस्तूल, 1 रिव्हॉल्वर, 3 सिंगल बोर, देशी बनावटीची बंदूक, 2 रिकामी मॅगझिन आणि 67 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी भायखळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास.